वापरलेल्या चहा पावडरपासून एक असं औषध बनवलंय की ज्यामुळे लाखो रुपयाचा फायदा होतोय. चहा झाल्यानंतर जी चहा पावडर उरते त्या चहा पावडरपासून एक असं अनोखं औषध बनवलं गेलंय ज्याची सोन्यापेक्षाही जास्त किंमत आहे. पूर्ण देशभरातून कौतुक होत आहे. वापरलेल्या चहा पावडरपासून असा अनोखा पदार्थ बनवला गेलाय, एक असं पॉवरफुल औषध बनवलंय की हे औषधाचे उपयोग पाहून देशभरातील लोकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. जी चहा पावडर आपण एकदा चहा झाल्यानंतर फेकून देतो, कचऱ्यात टाकतो, त्यापासून एका महिलेने एक नाही तर चौदा उपयोगी पदार्थ बनवलेत. एक अशी महिला की जिने वापरलेल्या चहा पावडरपासून घरगुती वापरात येतील असे असे अनोखे औषध वापर उ- बनवले आहेत की जे तुम्हाला ऐकल्यानंतर तुम्हाला या आश्चर्याचा धक्का बसेल. तुम्ही जर घरातील चहा झाल्यानंतर गाळून घेतलेली चहा पावडर ती जर तुम्ही फेकून देत असाल, कचऱ्यात टाकत असाल, तर तुम्ही लाखो रुपयांचं नुकसान करत आहात. होय, बरोबर ऐकताय, कारण की त्या चहा पावडरपासून एक नाही तर चौदा त्याचे उपयोग आहेत जे ऐकून तुम्ही आश्चर्याचा झटका बसल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. राज्यातील एका महिलेने वापरलेल्या चहा पावडरपासून एक अनोखं आणि पॉवरफुल औषध बनवलं आहे. त्या औषधाची चर्चा पूर्ण राज्यभर, पूर्ण देशभर आहे. ते बनवण्याचा व्हिडिओ देखील यूट्यूबवर टाकला होता, त्याला तब्बल पंचेचाळीस लाख लोकांनी पाहिलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये वापरलेल्या चहा पावडरपासून हे अनोखं औषध कसं बनवायचं, चहा वापरलेल्या चहा पावडरचे फायदे काय आहेत, त्याचे उपयोग कसे आहेत, कशा पद्धतीने त्याचा वापर करायचा, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्ही दोन मिनिटं पाहिला तर तुमच्या वर्षाला लाखो रुपये नक्कीच वाचतील आणि तुम्हाला आश्चर्याचा झटका बसल्याशिवाय राहणार नाही. राज्यातील एका महिलेची कमाल, वापरलेल्या चहा पावडरपासून बनवले तर चौदा अनोखे पदार्थ, त्यातील एक पदार्थ हा पॉवरफुल औषध आहे. जबरदस्त रोगांवर काम करणारे हे औषध जे फक्त आणि फक्त वापरलेल्या चहा पावडरपासून बनतं. आता वापरलेल्या चहा पावडरपासून हे पदार्थ कसे बनतात, त्याचा वापर घरामध्ये कशा कशा पद्धतीनं होतो, पॉवरफुल औषध कशा पद्धतीने तयार होतं, संपूर्ण सविस्तर आता आपण जाणून घेणार आहोत. आपण दररोज चहा करतो, सकाळचा चहा, संध्याकाळचा चहा, पाहुण्यांसाठी चहा. पण एक गोष्ट कायम आपण कायम ती दररोज करतो, ती म्हणजे उरलेली जी चहा पावडर आहे, चहा पावडर झाल्यानंतर झालेली चहा पावडर आहे तर ती फेकून देतो सरळ कचऱ्यामध्ये. आता हीच चहा पावडर जर योग्यरित्या वापरली तर ती सोन्यापेक्षाही मौल्यवान ठरू शकते. आता तुम्ही चहा पावडर फेकून देण्याच्या तुमच्या चुकीच्या सवयीमुळे तुम्ही लाखो रुपयांचं नुकसान करत असता आणि अनेक आजारांच्या समस्या देखील ओढवून घेऊ शकता. पहा, ही चहा पावडर तुमच्या घरातील डासांचा त्रास कमी करते, तुमच्या घरात जास्त झालेली झुरळे पालींचा त्रास गायब करते, घरामध्ये असणारी दुर्गंधी, बुरशी, किडे आणि बॅक्टेरिया यांचाही नायनाट करते. फक्त तुम्हाला तिचा उपयोग करता येणं माहिती पाहिजे. वापरलेल्या चहा पावडरचा तुम्ही जर अशा पद्धतीने वापर सुरुवात केला तर तुम्हाला कुठल्याही बाहेरून मार्केटमधून औषध आणण्याची गरज नाही. तर पहा, वापरलेली चहा पावडर जी आहे तिचा पहिला उपयोग, उपयोग क्रमांक एक म्हणजेच चहा पावडर एक उत्तम औषधी आहे. ही चहा पावडर एक औषधासारखं देखील काम करते. आता तुम्ही ऐकून चकित व्हाल, ही जी चहा पावडर आहे ही चहा झाल्यानंतर ही जी गाळणीत राहिलेली जी चहा पावडर आहे तर ती सर्वप्रथम तुम्हाला सुकवायची आहे. सुकून ती तुमच्या पायांची दुर्गंधी, फंगल इन्फेक्शन आणि डासांपासून संरक्षण करण्यासाठी घरगुती औषध म्हणून वापरता येते. आता जर तुमच्या पायाला सतत घाम येत असेल, पायांचा वास येत असेल तर ही चहा पावडर सुकून तुम्ही त्याचा लेप पायाला लावा. तुमच्या तुमचा घाम, दुर्गंधी आणि त्यामुळे झालेलं फंगल किंवा बुरशीचंच इन्फेक्शन त्यापासून त्वरित आराम मिळतो. अगदी किरकोळ जखम असू किंवा उष्णतेमुळे आलेले रॅशेस असू, ते देखील चहा पावडरीचा पेस्ट करून लावल्यास आराम मिळतो. बाजारातून कुठलंही औषध आणण्याची गरज नाही. दुसरा उपयोग, जर तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे झाडं असतील, छोटे छोटे रोप्स असतील किंवा तुम्ही छोटी झाडे जर घरामध्ये लावले असतील तर हे याचा एक सेंद्रिय खत म्हणून तुम्ही वापर करू शकता. मग मनी प्लांट असेल, तुळस, मोगरा असेल किंवा फ-, काही फुलांची झाडे असतील तर तुम्ही तुमच्या कुंडीत ही पावडर मिसळून टाका. एका आठवड्यामध्ये तुमची जी घरातली छोटी छोटी झाडं आहे तर त्यांच्यामध्ये नवा उत्साह दिसेल, टवटवी दिसेल. त्यामध्ये कॅफिन, टॅनिन्स आणि अँटीऑक्सिडंटमुळे झाडांची मुळं मजबूत होतात, मातीचं पोषण वाढतं आणि कीटकही दूर ठेवतात, ज्यामुळे तुमच्या घरातील खतं विकत घेण्याचा खर्च वाचतो. आता तिसरा आणि महत्त्वाचा उपयोग तो घराच्या स्वच्छतेसाठी आहे. आता पहा, बऱ्याच वेळा आपल्या घराच्या बाथरूममध्ये भिंतीवर काळी बुरशी येते. आता ही काळी बुरशी जर आली असेल ती बऱ्याच वेळा निघत नाही. तर यासाठी तुम्ही काय करा की ती जी चहा पावडर आहे वाळवलेली, तर त्या चहा पावडरची पेस्ट तयार करा आणि ती पेस्ट त्या ठिकाणी लावा. काही वेळाने पुसून टाका, तुम्हाला तातडीनं फरक दिसेल. किंवा गॅसच्या आजूबाजूला चिकटलेलं जर तेलकटपणा असेल किंवा काळसरपणा असेल तर भिंतीवरली डाग असतील तर हे देखील या पावडरीने चमत्कारी काम करते आणि स्वयंपाक घरातला दुर्गंधही दूर होतो आणि तुम्हाला कुठलेही केमिकल वापरण्याची गरज पडत नाही. आता चौथा जो उपयोग आहे तर तो उपयोग आ-, ऐकून तुम्ही खरंच त्या ठिकाणी आय-, आश्चर्यचकित व्हाल, खुश व्हाल आणि तुमचे पैसे वाचतील. तो म्हणजे काय की डासांपासून संरक्षण होतं. आता ही सुकवलेली वापरलेली चहा पावडर जी आहे ती एका प्लेटमध्ये टाकायची आहे, त्यामध्ये कडुलिंबाचं तेल टाकायचं आहे आणि ही प्लेट घरात कोणत्या तरी कोपऱ्यात ठेवून द्यायची आहे. तुमच्या घरातले डास, मुंग्या आणि इतर कट-, कीटक जे असतील तर तिथून पळ काढतील. लहान मुलं जर घरात असतील अत्यंत आवश्यक आहे, कारण की कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय याचा इफेक्ट होत असतो, कुठलंही केमिकल याच्यामध्ये लागत नाही. आता पुढचा उपयोग सगळ्यात जबरदस्त आहे. आता तो पहा, आता घरामध्ये जर काचेची भांडे असतील, आता काचेची भांडी जी असतात तर ती धुतल्यानंतर देखील त्यावर काही डाग आपल्याला दिसत असतात. तर ह्याच वाळलेल्या वापरलेली चहा पावडर आहे ती जर वाळवून ठेवली आणि त्या वाळवलेल्या चहा पावडरचा उपयोग हे भांड्यांना एक प्रकारे शाईन येते, चांगली चमक देखील येते. ही जी काचेची जी भांडे असतात तर ही देखील अगदी छान दिसायला सुरुवात होते. तर या यासाठी काय करायचं आहे की तुम्हाला ही जी भांडी धुत असताना ही वाळलेली जी चहा पावडर आहे तर यांनी ती भांडी घासायची आहे. एक प्रकारे तुम्हाला स्क्रब सारखा याचा वापर होत असतो आणि जे भांड्यावर जे डाग असतात किंवा जे पाण्याचे जे डाग असतात तर ते आरामात यांनी निघून जातात आणि ज्यामुळे तुमची काचेची भांडी देखील अजून शुभ्र दिसायला सुरुवात होतात. त्यानंतर याच्या घरामध्ये होणारा जो पुढचा उपयोग आहे तो म्हणजे चॉपिंग बोर्ड्स. आता घरामध्ये आपण बऱ्याचशा भाज्या असतील, मिरच्या असतील किंवा इतरही व्हेजिटेबल्स असतील तर ते कापण्यासाठी चॉपिंग बोर्ड्स वापरला जातो किंवा एक प्रकारचा लाकडी असेल किंवा स्टीलचा एक प्रकारचा बोर्ड वापरला जातो, ज्यावर धरून आपण त्या भाजी किंवा मिरच्या कापत असतो. आता होतं काय की जसं जसं ते कापत जातं तर तसं तसं त्याला वास यायला सुरुवात होतो, त्याला एक वास येत जातो, त्याला एक दुर्गंधी येत असते. तर ही दुर्गंधी घालवण्यासाठी तुम्ही या वाळलेल्या वापरलेल्या चहा पावडरचा वापर करू शकता. हा जो चॉपिंग बोर्ड आहे तुम्ही ज्यावेळेस वापरून रात्री ठेवता तर त्यावेळेस काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि ही चहा पावडर जी आहे तर ती घासून त्या भागावर जिथे कटिंग करता तिथे घासून ती तिथे लावून द्यायची आहे. एक दहा पंधरा मिनिटं तशीच राहून द्यायची आहे आणि नंतर तो बोर्ड क्लीन करून घ्यायचा आहे. तुमच्या लक्षात येईल की त्या वास जो आहे तो शंभर टक्के तिथून निघून जाणार आहे. आता त्यानंतर पुढचा उपयोग देखील महिलांसाठी हा खूप महत्त्वाचा उपयोग आहे, ज्यामध्ये बऱ्याच वेळा काही जे असतात कढई असतात किंवा पातेलं असतात की ही जी भांडी आहे ज्यामध्ये जर काही तेलकट वस्ते वस्तू ज्या तयार केल्या, तेलकट तळलं किंवा काही अशा प्रकारचे जर स्वयंपाकामध्ये काही गोष्टी केल्या गेल्या तर त्या तेलाचे डाग जे असतात तर ते निघत नाही. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल तर ते तेलाचे डाग निघण्यासाठी देखील या वाळलेल्या वापरलेल्या चहा पावडरचा वापर खूप चमत्कारिक आहे. आता बघा यामध्ये काय करायचं, तुम्हाला एक ते दोन चमचा चहा पावडर घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडी लिंबाची साल टाकायची आहे. आता या दोन्ही वेस्ट वस्तू आहेत, म्हणजे यामध्ये कुठल्याही वस्तू तुम्हाला नवीन आणायचं नाहीये. आता काय करायचं की हे, अ, काय करायचं, ती जे भांडं असणार आहे जे खूप तेलकट झालंय, जे निघत नाहीये, त्याच्यामध्ये कोमट पाणी टाका, त्यामध्ये, अ, दोन तीन चमचे ही वाळवलेली जी पावडर आहे चहा पावडर ती टाका आणि दोन तीन साली ज्या आहेत लिंबाच्या ते टाका आणि त्यानंतर जे आहे तर तुम्ही, अ, त्या ठिकाणी त्याला तसंच ठेवा थोड्या वेळ. तर काही काळानंतर तुम्हाला ते जे डाग आहे तर ते तिथून निघून गेलेले दिसून येतील. आता ज्यांची केसं कायम गळतात, ज्यांची केसं गळतात, केसामध्ये खवखव किंवा डॅन्ड्रफ आहे, तर त्यांनी काय करायचं की चहा पावडरचा उपाय तुमच्यासाठी आहे. उरलेला चहा पावडर घ्या, त्यामध्ये त्याची पेस्ट तयार करा, त्यामध्ये दोन चमचे जे आहे नारळाचं तेल मिसळा. म्हणजे चहा पावडरमध्ये दोन चमचे नारळाचं तेल एकदा मिक्स केलं की ही जी पेस्ट आहे तर ही केसांच्या मुळावर लावा आणि वीस मिनिटांनी केस धुवा. यामुळे केस मजबूत होतात, डॅन्ड्रफ कमी होतो, नैसर्गिक एक रंग देखील केसांना चांगल्या प्रकारे येत असतो. त्यानंतर पुढचा याचा उपाय आहे, डोळ्याखाली जर काळे वर्तुळ असतील तर ही काळे वर्तुळ जे किंवा डार्क सर्कल्स जे असतात तर ही जी आहे तर ही उरलेली चहा पावडर आहे तर हा देखील त्यांच्यासाठी एक रामबाण उपाय आहे. वाळवलेली चहा पावडर थोड्याशा थंड दुधात मिसळायची आहे आणि कापसाच्या मदतीनं डोळ्याखाली तुम्हाला ही लावून दहा मिनिटासाठी ठेवायची आहे. यामुळे थकवा कमी येतो आणि डोळ्यांचा काळसरपणा हळूहळू निघून जातो.
आता ही उरलेली चहा पावडर तुमच्या चेहऱ्यावर स्क्रबसाठी देखील सारखी देखील वापरू शकता. चेहऱ्यावर मुरूम असतील, काळे डाग किंवा मृत पेशी काढून टाकण्यासाठी देखील याचा वापर होतो वापर होतो. यामध्ये तुम्ही एक चमचा चहा पावडर घ्या, एक चमचा मध आणि थोडा लिंबाचा रस मिक्स करून याचं स्क्रब बनवा. आठवड्यातून दोन वेळा लावा, त्वचेला मोठा निखार येईल. अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी या चहा पावडरचा वापर करू शकता, ज्यामध्ये तुम्ही डास पळवण्यासाठी, झुरळं मुंग्या पळवण्यासाठी त्या ठिकाणी याचा वापर करू शकता. त्याचबरोबर चेहऱ्यावर असेल किंवा पायांच्या आरोग्यासाठी याचा वापर करू शकता. फक्त एक गोष्ट याच्यामध्ये लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे काय की ही चहा पावडर जी आहे, तर तुम्ही एकदा चहा केल्यानंतर ही चहा पावडर लगेच बाजूला काढून ठेवायची आहे, वाळू घालायची आहे. खूप जुनी चहा पावडर तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकलेली आहे ती वापरू नका. सडलेली असेल किंवा ती खराब व्हायला सुरुवात झाली असेल तर अशा प्रकारची चहा पावडर वापरू नका. जी चहा पावडर ताजी आहे, आत्ता चहा केल्यानंतर काढलेली आहे, तर ती चहा पावडर तुम्ही लगेच वाळवून त्या ठिकाणी तिचा वापर सुरू करू शकता किंवा वाळून तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा आणि तुम्हाला जेव्हा लागेल त्यावेळेस तुम्ही ही वापरू शकता. तर नक्कीच हे चमत्कारिक फायदे चहा पावडरच्या माध्यमातून होऊ शकतात. तर तीच माहिती आम्ही च्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.